आज पहाटे सव्वा दोनच्या सुमारास उरण रेल्वे स्टेशनच्या समोर रस्त्याच्या पलीकडे एका जाडीमध्ये एका मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे यापुढे आरोपी नक्की कोण आहे याच्या अजून आम्ही सखोल तपास करत आहोत आणि पुढील तपास अजून चालू आहे सर असं म्हटलं नाही सदर प्रकरणामध्ये आताच या विषयावर काही बोलणं खूप प्रिमॅच्युअर होईल याच्यामध्ये आरोपी आपण अजून निष्पन्न करायचं आहे त्याच्यामध्ये नक्की आरोपी कोण आहे त्याने कोणत्या कारणाने हा खून केलेला आहे या सगळ्या गोष्टी जेव्हा निष्पन्न होतील स्पष्ट होतील त्यानंतर आपण याच्यावर काही बोलू शकतो तोपर्यंत आमच्याकडे तपासातून अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही तर किती पथक याच्यात आम्ही एकूण तीन पथक पोलीस स्टेशन आणि डिव्हिजन लेवलचे आहेत त्याचप्रमाणे क्राईम ब्रांच नवी मुंबई यांनी सुद्धा त्यांचे स्वतंत्र पथक तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या माहितीनुसार पाठवलेले आहे